सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. आजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. मोदी सरकारची 11 वर्ष, शहापूरात भाजपाची संकल्प सभा. सुभाष हरड सर व दीपक भोंबे यांना अध्यक्षपद सन्मानपूर्वक प्रदान. पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारला 11 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं सेवा सुशासन गरीब कल्याण के 11 साल या उपक्रमाअंतर्गत शहापूर येथे माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संकल्प सभा घेण्यात आली. तसेच भाजपाच्या शहापूर ग्रामीण पूर्व मंडल अध्यक्ष श्री सुभाष हरड सर व दक्षिण मंडल अध्यक्ष श्री दीपकजी भोंबे यांचा पदग्रहण सोहळा देखील पार पडला. या सभेत माजी मंत्री श्री कपिलजी पाटील साहेब यांनी मार्गदर्शन करून नव्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
माझी गॅरंटी आहे, विधानसभेचा आमदार ही भारतीय जनता पक्षाचा असेल आणि लोकसभेचा खासदारही भारतीय जनता पक्षाचा असेल आणि तुमच्यासाठी जी निवडणूक होणार आहे ती पंचायत समिती पण भारतीय जनता पार्टीची आणि जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टी.
aajcha maharashtra Marathi न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.